नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण खायला स्वादिष्ट आणि बनवायला सिंपल अशी anda curry बनवणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आता आपली रेसिपीकडे वळूया. तर anda curry बनवण्यासाठी आपण सर्वात आधी याप्रमाणे एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत थोडंसं असं तेल घालून त्याच्यात सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होईपर्यंतच त्याला फ्राय करायचं आहे. तर बघा इथं आपले खोबरं भाजलं गेलेलं आहे, आपण त्याला काढून घेऊ. नंतर आपण त्याच तेलमध्ये कांदेसुद्धा थोडेसे फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता आपले कांदेसुद्धा आता व्यवस्थितशीर झालेले आहेत. आता आपण यांना पण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता आपलं कांदा आणि खोबरं जे गार होत आहे तोपर्यंत आपण कढईमध्ये अंडे फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल घातलेले आहे, त्याच्यात थोडंसं काळा मिरी पावडर, थोडी चटणी, गॅस एकदम स्लो आहे, थोडी हळद आणि थोडंसं असं मीठ घालून आपण याच्यात अंडे फ्राय करून घेणार आहोत. आधी याप्रमाणे आपण एका साईडला सगळे अंडे ठेवायचे, फक्त दोन मिनिटात लगेच त्यांना परतून द्यायचे. आता आपलं खोबरं हे गार झालेलं आहे. आपण मिक्सीमध्ये आधी त्याला थोडंसं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, आपलं खोबरं थोडंसं बारीक झालेलं आहे. आपण कांदे आणि खोबरे जर एक सोबत टाकले तर आपलं खोबरं हे जास्ती बारीक होत नाही, त्यासाठी मी आधी थोडंसं खोबरं पेस्ट करून घेतलेलं आहे. नंतर त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घ्या. तुम्ही इथं आलं आणि लसूण पूर्ण पण असंच घेऊ शकता, पण माझ्याकडे पेस्ट होती त्यासाठी मी त्याच्यात पेस्ट घातलेली आहे. त्यानंतर आपण जे कांदे फ्राय केले होते ते घ्यायचे आहेत आणि आता आपण यांना पण पेस्ट करून घेणार आहोत. हे बघा, आपलं आता थोडं कांद्याचं पेस्ट झालेलं आहे. त्यात थोडीसे कढीपत्ता आणि थोडं असं जिरा पावडर घालायचे आहे आणि याला सुद्धा आपण आता एक जीव करून घेणार आहोत.
आता आपले पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण भाजीला बनवण्यासाठी मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईत तीन पळ्या असं तेल घातलेलं आहे, कारण नॉनव्हेजला थोडंसं तेल जास्तीच लागतं. जास्ती तेल घातल्याने तिला व्यवस्थितशीर वरती तरी पण येते. आता आपलं तेल व्यवस्थितशीर गरम झालेलं आहे, त्यात आपण काही खडे मसाले घालूया. त्यानंतर कढीपत्ताचे पाने घालूया आणि जी आपण कांदा आणि खोबऱ्याची पेस्ट तयार केली होती ती घालणार आहोत आणि तिला व्यवस्थित तेलामध्ये परतवत राहायची आहे. आपले कांदे आणि खोबरे हे आपण आधीच तेलात फ्राय केलेले होते, त्यासाठी आपली पेस्टला जास्ती वेळ लागणार नाही. हे बघा, आपली पेस्ट ही व्यवस्थितशीर भाजली गेलेली आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालणार आहोत. टमाटरची प्युरी घातल्यानंतर सुके मसे मसाला घालायला आपण घाई करायची नाही. जोपर्यंत आपल्या टमाटरची प्युरी टाकल्यानंतर कडाला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण त्याच्यात सुके मसाले घालायचे नाही. हे बघा, आता आपला मसाल्याला कडाला तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्याच्यात जे आपले बेसिक मसाले असतात ते घालणार आहोत. त्यात आपण हळद, लाल मिर्च पावडर आणि धना पावडर असं घालणार आहोत. हे सुके मसाले तुम्ही तुमच्या आवडीने घालू शकता, कारण की सर्वांच्या घरात भाजीची क्वांटिटी ही वेगवेगळी असते आणि सर्वांच्या घरात तिखट जास्ती कमी असं चालत असतं. त्यासाठी हा मसाल्याची अंदाज तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या. त्याच्यात कलर येण्यासाठी आपण थोडीशी काश्मीरी लाल मिर्च पावडर घालणार आहोत. या वेळेला आपली गॅसची फ्लेम आपण थोडी स्लो राहू द्यायची, जे करून आपला मसाला जळणार नाही आणि ते सुद्धा एकजीव होऊन कडाला तेल सुटे तोपर्यंत आपण याचप्रमाणे परतवत राहायची आहे. गॅस थोडा स्लो राहू द्यायचा आणि मसाला परतवायचा, तर आपली भाजीला एकदम चांगली अशी चव येते. बघा, तुम्ही बघू शकता आपल्या मसाल्याला सुद्धा कडाला असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण त्यात थोडं थोडं असं पाणी घालायचं आणि त्याला परत परतवत राहायचं. पाणी एकासोबत जास्ती घालायचं नाही, पाणी हे थोडं थोडं करूनच घालायचं, जे करून आपली भाजीची प्रोसेसर पण थांबत नाही आणि ते तेलसुद्धा सुटत असतं.
बघा, तुम्ही बघू शकता आपला मसाल्याला किती छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपली क्वांटिटीप्रमाणे आप तुम्हाला कितपत पातळ रस्सा लागतो किंवा घट्ट लागतो त्याप्रमाणे त्यात गरम पाणी घालायचं. गरम पाणी घातल्याने आपली भाजीची प्रोसेसर पण थांबत नाही आणि चवसुद्धा व्यवस्थितशीर राहते. त्यासाठी कोणतीही भाजीत आपण गरम पाणी टाकलं की आपली भाजी खायला पण स्वादिष्ट लागते आणि प्रोसेसरसुद्धा तिची थांबत नाही. तर बघा, मी आता तिला एक थोडीशी उकड येऊ देणार आहे. तिला उकड आली की नंतर आपण त्यात जे आपले अंडे फ्राय केलेले आहेत ते घालणार आहोत. आणि तुम्ही याप्रमाणे नक्की भाजी करून बघा. जर तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि माझी चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर आता आपण भाजीला उकडी येऊ देऊ. हे बघा, आपल्या रश्याला थोडी थोडी अशी उकड येत आहे. आता आपण त्यामध्ये हे आपले अंडे घालणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये तुमची चवीप्रमाणे मीठ घाला. त्यानंतर त्याच्यामध्ये गरम मसाला, थोडीशी कसुरी मेथी आणि गॅसची आच आता आपण एकदम स्लो राहू द्यायची आहे. अंडे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवायची नाही आणि त्याला लवकर आपण चम्मच घालून परतवायची सुद्धा नाही. त्याला ह्याचप्रमाणे स्लो गॅसवरती पाच ते सात मिनटं राहू द्यायची आहे, जे करून आपली भाजी एकदम चविष्ट आणि वरची जे तवंग आलेले आहे ते जाणार नाही. तर तुम्ही याप्रमाणे भाजी नक्की करून बघा.